तो भजन काय छ?
कायच
भजने ती सजन वत तम छे सजन छो.
हा.
हमें चार जण वेगे याळी न बाप पांगुळा नाही छ समजा.
हव. हव हव नी.
तर हमें ना एखादी बेटाने जेवण करा रे, कथा प्रेमेती बोल रे, केमाय शक्तीच सेवालाल बापून शक्तीच.
हा. वा वा वा. हव नी. हव नी.
तम सेवालाल बापू छो घोषको सेवालाल महाराज की जय.
हा.
करतो जो राम राम देवडा. सती करतो जो राम राम देवडा. मुखाती राम रे भजनो, राम नाम हुरा देवनो. परलिया हमीर देवडा. सती करतो जो राम राम देवडा. हो हो. अरे भगवान शिकाय આપણે जन्म दिनो छ, तेरवा सुधीनो ही मुंडो
हव नी. हे सारू.
जो हृदय ध्याती स्मरण विना दिवस वाया जाऊ न देती, वाचा उच्चिष्ट न करती अन्य भजने तुझ्या गुणे.
हा. हव नी. हव.
बारावे अध्याय के मेलेच काय को कृष्ण भगवान मी मुंडो कलागो नामस्मरण करेन दिलच, जे मला हृदय रकाडिया कलागो मग वरेच करू तू.
हव. ऐको. हव नी. हव. हा.
ये हृदय छे काय हमारच को गोरोबा काका नामदेव माऊली माऊली छेऊ ज्ञान गेला पंढरपुरेन जातो म्हणा मारुतीरार मंदिरे छेको जेवण र दोपेर म्हणा तो लारती लकंड र मारुतीरार पुटे प वो लारती भीते प ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा परमार्थ जिंकिला.
हव. हा.
हे मुंडे ती जर रसाळ जर बोले अरे तोंड काय गो, अरे जेवण तो भरपूर करावचंच करावच, दक्षिणाही द्यायचं काय असाल तुम्ही मुंडे ती बोलायचं रसाळ प्रेमेती. कारण आता अमृत वाली ती छे काही शे निकाल मारी याडी बाप आवच सांभळच यारे तरी यारे लागे. कृष्ण भगवान काय को संगडी ना यारे तरी यारे लागे अवघ्या माझ्या मागे मागे आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. तमेन कमी पडे दुनी का पडे दुनी कमी? अरे तुझे परे साय जर खाते तो भगवान मारी याडी छे काय चापट मारच रे. दुधे परे साय चोरी ती जर खाल तो तो भगवान कळवळी आवगी. जन्मल ले बरोबर भगवान छे काही कत चलगो शिव वलांडन चलगो. आता काय ते देवकी को त्याने आजेर आत्यामा देवकी जे छ अवतार ओ नंतर छे काय पुरुष अवतार आहे धर्मणे आहे कोणी काय? कारण देवकीर पेट होत जन्मे नायो तो दूध पिदो कोणी? यशोदार दूध पिदो. यशोदा मध्ये कोणच सत्य ती जर वागे तो यशोदा तमेन प्रसन्न रच. तमच कृष्ण भगवान जो कृष्ण भगवान किती छे तेरा पता नहीं लगता, भगवान कहाँ मिलता. कोई गांव ढूंढे कोई देश ढूंढे, तेरा पता नहीं लगता, भगवान कहाँ मिलता. अरे तमार कंचा, अरे तम ये प्रेमेती बोलो, प्रेम बोलावे, प्रेम विसावाच, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. कारण मुंडेर वर्णन करू तू फक्त फक्त मुंडेर वर्णन. मुख दिनो राम रे भजनो, राम नाम हुर देव रेणो, कुवान लिया तारी हामी रे जीवडा. जती करतो जो राम रामी रे जीवडा. आखी दिनो आतो तुही देखा, सडविकार कारण फेका.